नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी मराठी यामध्ये प्रकरण 15 आळाशी कविता आहे, त्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, खालील आकृती पूर्ण करा. आपल्याला पाऊस आल्यानंतर झालेले बदल या प्रकारची आकृती दिलेली आहे आणि ती पूर्ण करायची आहे. तर त्याचं उत्तर येतं नभ पाणी पाणी होते आणि माती चिखल होते. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा आहे, हे केव्हा घडते ते लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, पाखरांचा थवा येतो. उत्तर आहे जेव्हा शिवारात पीक येते. आणि दुसरं आहे ताना रडत उठतो. त्याचं उत्तर आहे जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो. आता प्रश्न तिसरा आहे, कवितेतील शेतकऱ्यांच्या कामाच्या कृतींचा ओघ तक्ता तयार करा. यामध्ये आपण एक तक्ता दिलेला आहे आणि आपल्याला तो पूर्ण करायचा आहे. अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे, त्यानंतर कोणती कृती येईल, शेताची नांगरणी करणे, त्यानंतर बियाणे पेरणे, अत्यंत मेहनतीने पाटातून शेतीला पाणी देणे, जोंधळ्याची रोपे वर येणे आणि जोंधळ्याची काढणी करणे. अशा प्रकारे आपल्याला हा ओघ तक्ता पूर्ण करायचा आहे. आता प्रश्न 4 आहे, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. आपल्याला यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. उठतो फुटतो, फाटतो फुटतो, ओला आला, वाटतो फुटतो, करतो भरतो, शेवट आहे तुटतो फुटतो. आता पाहूया प्रश्न पाचवा, स्वमत लिहा. अ आहे, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. याचं उत्तर तुम्ही तुमच्या शब्दातही लिहू शकता. उत्तर पाहूया. शेतकरी आपल्या शेतात अपार कष्ट करून पीक आणत असतो, म्हणूनच आपण शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतो. या ओळीमध्ये कवी म्हणतात, जणू शेतकऱ्याचा घाम आभाळातून पावसाच्या रूपात बरसतो, त्याने सोसलेले कष्ट फळाला येतात, त्यावेळी आकाशाला पाना फुटतो आणि शेतकऱ्याचा घामच जणू पावसाच्या रूपात पडतो. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. पुढचा आ प्रश्न आहे, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. याचं उत्तर पाहूया. पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. शेतकरी शेतात धान्य पिकवतो, त्यामुळे आपले सर्वांचे पोट भरते. शेतकऱ्यांनी शेती केली नाही तर आपल्या सर्वांवर उपासमारीची वेळ येईल. म्हणजेच आपण अन्नासाठी पूर्णपणे शेतकऱ्यावर अवलंबून आहे, म्हणून शेतकरी जगाचा पोशिंदा आहे असे याचं उत्तर लिहू शकता. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.